नमस्कार मंडळी, आम्ही इकडे सगळ्यांनी मिळून अमेरिकेत दिवाळी कशी साजरी केली ते तुम्हाला सांगते. भाऊ अमोल आणि राधिकाने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. ही जी दिवाळी पार्टी होती ती आमच्या नेबरहूडची सगळ्यांची मिळून होती. एक एक पदार्थ सगळ्यांनी मिळून बनवून आणायचा असं आम्ही ठरवलेलं होतं. एकूण 40 ते 45 लोकं होती, त्यामुळे पनीर शिमला मिरचीची मिक्स भाजी मी निघण्यापूर्वी बनवून घेतली. 5 ते 9 ही कार्यक्रमाची वेळ होती. मी, मिस्टर, मुलगी, तिची अमेरिकन मैत्रीण सगळेजणं छान तयार होऊन आम्ही निघालो. मुलीची जी अमेरिकन मैत्रीण आहे दुपारपासूनच ती घरी आलेली होती. तिने मुलीचा ड्रेस घातला, छानपैकी कार्यक्रमाला ती तयार झाली आणि आपल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये ती सहभागी होते. आम्ही तिकडे पोहोचल्यानंतर बाकीचे सगळेजणं आलेले होते. सगळेजणं जमल्यानंतर आधी हॉलमध्ये आम्ही सजावट केली. भाऊ अमोल आणि राधिकाने पूर्वतयारी कार्यक्रमाची करून ठेवलेली होती आणि हा नेबरहूडचा सगळ्यांचा मिळून कार्यक्रम असल्यामुळे प्रत्येकाला कामं वाटून दिलेली होती. त्यानुसार सगळेजणं आपापली कामं करत होते. सगळेजणं छान तयार होऊन एकत्र जमले. अमोलने कार्यक्रमाला सुरुवात केली. सगळ्यात आधी आमच्या कॉलनीतले जे चंपकजी पटेल आहेत आणि त्यांच्या बायको जयाजी पटेल आहेत त्यांनी दीपप्रज्वलन केलं. हे दोघंजणंही कॉलनीत सगळ्यांना खूप मदत करतात आणि कॉलनीतले हे सगळ्यात मोठे असल्यामुळे प्रत्येकाच्या अडीअडचणीला ते धावून जातात. त्यांनी आधी दीपप्रज्वलन केलं. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यांचा ज्यांचा वाढदिवस होता त्या सगळ्यांनी मिळून आधी केक कट केला. आईचासुद्धा ऑक्टोबरमध्ये वाढदिवस झाला. त्यानंतर आमची जी मैत्रीण आहे प्रियंका, हिने आपण दिवाळी का बरं साजरी करतो याविषयी सगळी माहिती सांगितली आणि तिने मोठ्यांचा तसंच लहानांचा सगळे गेम तयार करून आणलेले होते. सगळ्यात आधी तिने लहानांना आणि मोठ्यांना एकत्रित गेम तिने आधी खेळवला. त्यामध्ये 3 राऊंड तिने घेतले. त्यामध्ये मलासुद्धा बक्षीस मिळालं. त्यानंतर लहान मुलांचे खूप छान पद्धतीने तिने गेम घेतले आणि त्यामध्ये जी लहान मुलं जिंकलेली आहेत सगळ्यांना बक्षीस देण्यात आलं. तसंच इतर जी मुलं आहेत त्यांनासुद्धा छोटंसं गिफ्ट आणून ठेवलेलं होतं, सगळ्यांना गिफ्ट देण्यात आलं. त्यानंतर अनय याने छान डान्स केला, इनया हिने पण डान्स केला आणि यांचे डान्स झाल्यानंतर ऋतुजाने खूप छान गाणं म्हटलं. त्यानंतर वत्सल याने गिटार वाजवली आणि हे सगळं झाल्यावर आईने गाणं म्हटलं, मी सुद्धा गाणं म्हटलं. अशा प्रकारे छोटासा हा छान कार्यक्रम झाला आणि सगळ्यांनी हा कार्यक्रम एन्जॉय केला.
त्यानंतर सगळ्यांचे जेवणं झाले. सगळ्या मुलींनी आणि सगळ्यांनी जेवणं केली. नंतर खूप सारे फोटो काढले, खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि शेवटी सगळ्या मुलींनी आम्ही रीलसुद्धा बनवली. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशा प्रकारे आम्ही अमेरिकेत सगळ्यांनी इकडे मिळून मिसळून छान दिवाळी सेलिब्रेशन केली आणि सगळ्यांनी एकमेकांना खूप छानपैकी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
कर लो, जो लौट के आए न घर में, जो लौट के आए न घर में. और मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, जो शहीद हुई है उनकी जरा याद करो कुर्बानी. खून से लथपथ काया, फिर भी क्या लोग थे वो अभिमानी, सुनिए उनकी कहानी, जो शहीद हुई है उनकी जरा याद करो कुर्बानी. जब देश में थी दिवाली, वो झेल रहे थे गोली, तब हम बैठे थे घरों में, तब हम.